नमस्कार, मी संदीप खाडे. मी चाललो आहे रानभाजी चिचुर्डा शोधण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये बघू शकताय, हे आहेत आयुर्वेदिक रानभाजी चिचुर्डा. हे चिचुर्डा भाजीचं झाड आहे आणि आयुर्वेदिक आहे. त्याचे पानं बघू शकताय, पानांना काटे वगैरे असतात आणि पूर्ण फांद्यांना पण काटे असतात. तर ही भाजी खाण्याचे फायदे सांगतो. तर आपल्या शरीरामध्ये कफ निर्माण होतो, तर त्यावेळेस ही भाजी आपल्या जर आहारामध्ये ठेवली तर कफ दोषाचा नाश ही चिचुरडा रानभाजी करत असते आणि आपली इम्युनिटी पॉवर नॅचरली ती मजबूत करत असते, वाढवत असते. तर तुम्ही ही रानभाजी चिचुरडा खात जावं, हिचे अनेक फायदे आहेत आणि आयुर्वेदामध्ये हिचा उल्लेख केलेला आहे. वात, कफ ह्या गोष्टीसाठी तर ती खूपच महत्त्वाची मानली जाणारी भाजी आहे. तर अजूनही तुम्ही इंस्टाला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून लाईक करा. धन्यवाद.